अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये स्वतंत्र दिवस उत्साहात साजरा. भारताचा स्वातंत्र्य दिवस नंदुरबार शहरातील अल्हाज काजी चिरागुद्दीन प्रायमरी आणि अँग्लो उर्दू हायस्कूल तसेच ज्युनियर कॉलेज येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. परवेज खान, हाजी मस्तान, जाकीर मिया, लियाकत बागवान, अबुल हसनात, आरिफ शेख, एजाज बागवान, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक शहाबुद्दीन काजी, माध्यमिकचे फयाज पठाण उपस्थित होते. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.